तुम्ही मग बोलता बोलता म्हणले मागील मॅनेजमेंटचं देणं आहे का? मागील मॅनेजमेंटचं देणं ही बरोबर आहे, त्यांनी दिलं नाही म्हणून तुला निवडून आणलं आम्ही, तुला तु, तुला तुझं पॅनल निवडून आणलं आणि तू तर काय मग हौसनं केला पती त्याला कुठली रगत पिटी, त्यानं दिलं नाही म्हणून तुला केलं. तो तो तर मग त्यानं पंधरा वर्ष आमदारकी आणि वीस वर्ष चेअरमनकी केली, त्यात त्यांनी चारशे कोटी कर्ज केलं. पण तो पट्ट्यात साडेतीन वर्षातच साडेतीनशे कोटी कर्ज करून दाखवलं. पुरा ते आमच्या नावावर पैसे आणलं. बँकेचं कामगाराचं वाटप वाटप करायचं आहे, सभासदाचं ट्रॅक्टरवाल्याचं वाटप करायचं आहे, पैसे आणलं आणि ते पैसे कुठे गेलं? कामगारांना पैसे दिले नाही. उलट अजून तुम्ही म्हणताय का जर तुम्ही मोर्चात जाचाल, तुम्ही उपोषण करचाल तर असं आम्हाला बाकीकडून गावातल्या लोकांकडून त्रास त्रास होतोय. ते थांबवा बाबा तुम्ही. आम्हाला तुम्ही जर आमचे पैसे दिलं, आमची जर देणी दिली, आम्हीची देणी म्हणजे काय, आम्हीची देणी ती जी तुम्ही आमच्या नावावर मंजूर करून आणलेत तीच पैसे जर आमच्या आमच्या आम्हाला दिलं तर आम्ही उपोषण करणार नाही, आम्ही मोर्चा करणार नाही, आम्ही काय करू शकणार नाही. बोलता बोलता तुम्ही आबा एक एक शब्द बोलला की विरोधक तुम्हाला पद पुरवतात. आबा चेअरमन पदाची निवडीसाठी आम्ही तुमचे रात्रंदिवस पळालो, रक्ताचं पाणी केलं, तुमचं पॅनल निवडून आणलं, कारखाना चालवणारा माणूस म्हणून निवडून आणलं आणि तुम्ही ही पुरा पद्धत. काल आमदार केला, आपण आमदार व्हावा, आमच्या पार्टीचा आमदार व्हावा, आपल्या तालुक्याचा आमदार व्हावा म्हणून आतून आत पळालो. आता ते त्यांना त्यांना पाळलं आणि तुम्हाला निवडून आणलं आणि ती पडलेला माणूस आम्ही तुम्ही पण आम्हाला केलं का पद जवळ बोलवलं का? आपण बोलताना तर तुम्ही नाही दिसलं भांडवली कामगार किती पळाली होती, किती करत होती आणि तेच कामगाराला ते आता ते ते आम्हाला म्हणते भाड्या पडायला बी आम्हाला तुम्हीच कारणीभूत होता ना, आता काय होतंय म्हणते ती. आणि ते आम्हाला पद देतील का आणि ते आम्हाला पैसे देतील का? आम्ही आमच्या एस टीनं रात्री बरीच कामगार आमची काही रेल्वेनं आली, काही एस टीनं आली, आम्ही कुणाची पत नाही, काय नाही, काय नाही. आम्हाला पासष्ट वर्षी वय आमचं, आम्हाला अर्धा अर्धा तिकीट आहे, अर्ध्या अर्ध्या तिकिटावर आलं. आम्हाला गोळ्या औषधाला पैसा नाही, आमची फार हालाकीची परिस्थिती आहे. आणि मग असं तरी आता मरायला लागलो, कुणाला दमा आहे, कुणाला ब्लड प्रेशर आहे, कुणाला काय अनेक रोग रोगाचा आम्ही त्रस्त झालो. कारण कारखान्यात काम करताना बग्यास जातोय नाकातनं, त्यामुळे दम्याचा त्रास होतोय. फॅनमध्ये साखर तयार करताना उष्णता जास्त असते, वाफ जास्त असते, त्यामुळं अजून आम्हाला बाकीचे रोग तयार होतात. आणि मग एवढं तयार होतं ना, जर आम्ही गोळ्या औषधं वाचून जर घरी मरत असलो बरीच म्हणजे आमची आता रिटायर काम करत चार पाच काम करत अजिबात एक रुपया न मिळता मरण पावली, आम्ही पण मरणारच आहे. पण तसं मरण्यापेक्षा आम्ही या स्टेजवर जर गेलो तरी आम आमचं आमचं नाव तरी अमर होईल की कामगारांना देण्यासाठी एवढी कामगाराचे मरण पावली म्हणून. आणि आमच्या मागे राहिलेले.